भारत W T C फायनलमध्ये जाणार. मित्रांनो, मेलबर्नमध्ये ऑस्ट्रेलियाने भारताचा मोठा पराभव केला आणि त्यांच्या डब्ल्यू टी सी फायनलमध्ये जाण्यासाठी आशा कायम ठेवल्या. साऊथ आफ्रिका डब्ल्यू टी सी फायनलमध्ये अगोदरच पोहोचलेले आहे, तर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यापैकी एक टीम डब्ल्यू टी सी फायनलमध्ये जाणार आहे. तर भारताच्या भारत कशा प्रकारे डब्ल्यू टी सी फायनलमध्ये जाऊ शकते हे आपण पाहणार आहोत. तर भारताचा अजून एक सामना शिल्लक आहे, जो सामना भारताला जिंकायचा जिंकायचा लागेल. कोणत्याही परिस्थितीत भारताला जिंकायला लागेल आणि जर तो सामना भारत हरला तर भारत डब्ल्यू टी सी फायनलमध्ये जाणार नाही. ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका याची डब्ल्यू टी सी फायनल होईल. जर भारताने सामना ड्रॉ देखील केला तरीसुद्धा भारत डब्ल्यू टी सीच्या फायनलमधून बाहेर होईल. परंतु सिडनी कसोटी सामना भारताला कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकावा लागेल. नंतर ही आशा करावी लागेल. नंतर ऑस्ट्रेलिया आणि श्रीलंका हे श्रीलंकेमध्ये त्यांचे दोन कसोटी सामने आहेत त्या दोन्ही टीमांच्या मध्ये. नंतर त्यांना ही आशा करावी लागेल की तिथे ऑस्ट्रेलिया एकही सामना जिंकायला नको. तिथे स्पिनिंग ट्रॅक असल्यामुळे श्रीलंका त्यांच्या घरात मजबूत दावेदार आहे. श्रीलंका ऑस्ट्रेलियाला एक शून्य किंवा दोन शून्य अशा फरकाने त्यांचा पराभव करेल तरच भारत डब्ल्यू टी सीच्या फायनलमध्ये जाईल. ऑस्ट्रेलियाचे तीन सामने शिल्लक आहेत अजून. त्या तीन सामन्यापैकी त्यांनी एक जरी सामना जिंकला तर ते डब्ल्यू टी सी फायनलमध्ये जा जातील आणि इंडियाला पुढला सामना जिंकावा लागेल आणि ऑस्ट्रेलिया आणि श्रीलंका यांच्यामध्ये जी लढत होणार आहे त्या लढतीवरती त्यांना अवलंबून राहावे लागेल. नंतर श्रीलंका दे श्रीलंकाकडे देखील चान्स आहे डब्ल्यू टी सी फायनलमध्ये जाण्याचा. श्रीलंकाला ही आशा करावी लागेल की भारत सिडनी कसोटी जिंकेल आणि श्रीलंका ऑस्ट्रेलियाचा दोन पराभव असा पराभव करेल. या केसमध्ये श्रीलंका देखील डब्ल्यू टी सी फायनलमध्ये जाईल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या दोन टीमा डब्ल्यू टी सी फायनलमध्ये जातील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.